नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
देहू फाटा ते देहूगाव रस्त्यांसाठी रास्ता रोको आंदोलन. येलवाडी ग्रामस्थांचा मुख्य रास्ता रोकोसाठी एल्गार. अनेक वर्षांपासून देहूगाव ते तीर्थक्षेत्र येलवाडी हा मुख्य जोड रस्ता खूप खराब झालाय. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेत. या रस्त्यावर रात्रंदिवस एम I D सीची मोठ्या प्रमाणावर वाहतूक होत असते. या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली असून दिनांक दहा जून रोजी येलवाडी कमानीजवळ रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या रस्त्यावर वारंवार ट्रॅफिक जाम होत असून तसेच या रस्त्यावर वारंवार छोटे मोठे अपघात होत आहेत. आम्ही संबंधित पी डब्ल्यू डी दक्षिण विभाग पुणे आणि पी एम आर डी एच्या संबंधित अधिकारी साहेब यांच्याशी संपर्क साधून निवेदन देऊनसुद्धा तसेच या रस्त्याच्या तीस मीटर रुंदीकरणासाठी व सिमेंट कॉन्क्रीट रस्ता करण्यासाठी एक्क्याऐंशी कोटी रुपयांचा निधी मंजूर असूनसुद्धा या रस्त्याचे काम अद्याप सुरू केलेले नाही. सर्वच अधिकारी साहेब यांनी या रस्त्याच्या देखभाल दुरुस्तीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आहे. त्यामुळे हा मेन रस्ता आहे, यासाठी आम्ही आमरण उपोषण करण्यात येणार आहे, असे या निवेदनात म्हटले आहे. गेले आठ दहा दिवस झालेत पाऊस पडत असल्याने पावसामुळे देहूगाव येलवाडी रस्त्याची झालेली मोठी दुरावस्था, मोठमोठे खड्डे, खड्ड्यात पाणी, कामगार, नोकरदार वर्ग व वाहन चालक, शाळकरी मुले, शेतकरी, ग्रामस्थ यांना जाता येताना या खराब रस्त्यामुळे मोठा नाहक त्रास होतोय. मोठे अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे प्रशासनाने याकडे लक्ष देऊन ताबडतोब रस्त्याचे काम हाती घेऊन डांबरीकरण करून रस्ता दुरुस्त करावा. तसेच जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज व श्री संत ज्ञानेश्वर माऊली महाराज यांची आषाढी पायवारी पालखी सोहळा श्री क्षेत्र पंढरपूरकडे प्रस्थान करण्यापूर्वी हा मुख्य रस्ता चांगला दुरुस्त करून घ्यावा, अन्यथा ग्रामस्थांच्या वतीने व भाविक भक्त वारकरी आणि तळेगाव चाकण कृती समिती यांच्या वतीने P W D, P M R D A आणि पी सी एम सी संबंधित जलजीवन मिशन ठेकेदार आणि केबल ठेकेदार आणि प्रशासनाच्या विरोधात येलवाडी या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल किंवा आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा माजी सरपंच नितीनभाऊ गाडे पाटील आणि कृती समिती अध्यक्ष व ग्रामस्थ यांनी दिला आहे. तसेच या आंदोलनात काहीही अनुचित प्रकार घडल्यास याची सर्वस्वी जबाबदारी ही संबंधित विभागाची असेल, असे निवेदन माननीय अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री जिल्हा पुणे माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, सार्वजनिक बांधकाम मंत्री, महाराष्ट्र राज्य यांना दिले आहे. या आंदोलनात नितीन गाडे, दिलीप डोळस, कैलास गाडे, तुषार गाडे, रमेश बोत्रे, बाजीराव गाडे, कर्मवीर शिवलिंगे, शशिकला घोडके, शंकर बोत्रे, दिलीप देवकर, शिवाजी देवकर, अनिकेत गाडे, पोपट शेवकर, सागर सातव, सखाराम गाडे, संजय बोत्रे, नंदकुमार बोत्रे, सोपान बोत्रे, सुरेश गाडे, सर्व ग्रामस्थ, महिला वर्ग मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होत्या.
साठी बघतोय. दोन मिनिटं सुद्धा, आता पाच मिनिटं रस्ता बंद केला तर उभ्याची लाईन लागलेली आहे माझ्यापर्यंत. काय होतंय मग? जे आम्ही मराठवाड्यात जावा, पंचेचाळीस किलोमीटर म्हणजे एखादी तासाने गाडी जाते, पण रोड काय सिमेंटचा रोड आहे आणि इथं दोन मिनिटं नुसतं रस्ता क्रॉस करायचा आहे तर तिथं खड्डे खड्डे खड्डे. हा, आणि याचा या गोष्टीकडे तुम्ही सगळ्यांनी शासनाने लक्ष द्यावं. आणि निश्चय म्हटलेले सगळ्यांना म्हणतात पैसे मंजूर झाले, पैसे मंजूर झाले, पैसे मंजूर झाले, आपण करणार कधी? तर याची आम्हाला वेळ वारकऱ्यांना येऊन देऊ नये. या वैष्णवांची तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्यावी हेच सगळ्यांना आमच्या वारकरी संप्रदायाने तुम्हाला खूप खूप आभार मानतो. पण आमच्या या गोष्टीचा, आम्ही तुमच्या गोष्टीचा छान प्रकारे निषेध करतोय. हे लवकरात लवकर काम व्हावं हीच आमच्या सगळ्यांची वारकऱ्यांची ग्रामस्थांची इच्छा आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.